जय जय रघुवीर समर्थ. तुमच्या मनात सुद्धा आलंय का की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. गुरुचरित्राच्या पारायणाने आपल्या जीवनामध्ये अनेक बदल घडतात आणि आपलं जीवन बदलतं. सर्वात प्रथम म्हणजे काय की गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्तीच मुळात भाग्यवान असते. तुम्ही किती धनवान असा, किती व्यावसायिक असा, परंतु ज्या वेळेस तुमच्यावरती गुरुची कृपा असते त्याच वेळेस तुमच्याकडून गुरुचरित्राचं पारायण होतं किंवा तुमच्या मनामध्ये तो संकल्प बनतो. म्हणून जर तुमच्या मनामध्ये संकल्प बनला असेल की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं तर नक्कीच करा. दुसरी गोष्ट म्हणजे काय की तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील किंवा जीवनासंबंधी अडचणी असतील तर त्याच्या संदर्भात जर तुम्ही संकल्प करून गुरुचरित्राचं पारायण केलं तर नक्कीच तुमच्यावरती दत्तगुरूंची कृपा होते आणि तुमचं जीवन बदलतं. तिसरी गोष्ट म्हणजे काय की गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही आपल्या घरी केलं तर 10 पट फळ मिळतं, परंतु हेच पारायण जर तुम्ही दत्तस्थानावर म्हणजेच कुरवपूर, पिठापूर किंवा दत्तांच्या एखाद्या मंदिरात जाऊन जर केलं तर त्याचं 100 पट हे फळ आपल्याला मिळतं. तसेच नोकरी संबंधी जीवनात अनेक समस्या वारंवार येत असतील, आत्महत्या करण्याचा विचार येत असेल, जीवनामध्ये नैराश्य आले असेल, सतत भीती वाटत असेल तर नक्कीच एकदा गुरुचरित्राचं पारायण करा. गुरुची कृपा झाली की सर्व समस्या मिटतील. जय जय रघुवीर समर्थ. दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला सुद्धा गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे का? मग हे प्रारंभ कधी करावे आणि याचे नियम कोणते आहेत? 7 दिवसाचे पारायण तुम्हाला 27 नोव्हेंबर रोजी प्रारंभ करायचे आहे आणि 3 डिसेंबर रोजी समाप्त करायचे आहे, कारण की 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. आता याचे नियम कोणते आहेत? तर सर्वात प्रथम तुम्ही जर तुमच्या घरामध्ये पारायण करणार असाल तर घरामध्ये पवित्रता ठेवणे अत्यंत बंधनकारक आहे आणि जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीने सुद्धा अनेक नियमांचं पालन करायचं आहे. सर्वात प्रथम ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, त्यानंतर चटई किंवा सतरंजीवरतीच त्या व्यक्तीने झोपायचे आहे. तसेच तिसरा नियम म्हणजे काय तर परान्न टाळायचे आहे, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचे हॉटेलमधले जेवण त्या व्यक्तीने कटाक्षपणे टाळायचे आहे. तसेच घरामध्ये मांसाहार करायचा पण नाही आणि करू पण द्यायचा नाही. Gurucharitra हा 5वा वेद असल्यामुळे अत्यंत प्रभावी असा हा ग्रंथ आहे. सद्गुरूंची तुमच्यावरती कृपा प्राप्त व्हायची असेल तर हे नियम तुम्हाला पाळावेच लागतील आणि काया, वाचा आणि मनोभावे जर तुम्ही प्रामाणिकपणे गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमच्या मनातील संपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतात, असा अनेक लोकांचा अनुभव आहे. आता हे पारायणाचे अध्याय किती वाचावे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे की रोज किती अध्याय आपण वाचायचे आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ते वाचू शकतात. आणि आता याची उत्तम वेळ कोणती आहे तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस म्हणजेच पहाटेच्या वेळेस जर तुम्ही पारायण केले तर ते अत्यंत प्रभावी ठरते. आणि एक नियम मात्र लक्षात ठेवा की 12 ते 12:30 दरम्यान पारायण करायचं नाही, कारण की ही दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. आणि तुमच्या मनामध्ये शुद्ध भाव असेल आणि तुम्ही पारायण पूर्ण केले ना तर नक्कीच दत्तगुरूंची तुमच्यावरती कृपा होईल. तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात की तुमच्या मनामध्ये पारायण करण्याचा विचार आलाय तर हे पारायण पूर्णच करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जय जय रघुवीर समर्थ. गुरुचरित्राचे पारायण करताना तुम्ही ह्या चुका करणं टाळा. सर्वात प्रथम म्हणजे काय की पारायणाची एक वेळ निश्चित करून ठेवा. 7 वाजता पारायण केलेलं आहे पहिल्या दिवशी तर 7व्या दिवशी सुद्धा 7 वाजताच पारायण प्रारंभ झालं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की अनेक लोक लगेच अध्याय वाचायला चालू करतात, परंतु असं करायचं नाही. सर्वात प्रथम आपल्याला गणेशाचं स्मरण करायचं आहे, त्यानंतर आपल्या सद्गुरूंचं स्मरण करायचं आहे, एक माळ जप करायचा आहे आणि मग अध्याय वाचायला प्रारंभ करायचा आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे काय की अनेक लोक काय करतात की मूळ ग्रंथाचं त्यांना पारायण करायचं असतं, परंतु तुम्हाला सांगतो की मूळ ग्रंथात असे काही मंत्र आहेत की जे आपण उच्चारू शकत नाही, म्हणजे त्याचं उच्चारण आपल्याला नीट येत नाही आणि आपल्याकडून ते चुकलं जाऊ शकतं आणि चुकल्यामुळे त्याचे विपरीत परिणाम आपल्यावरती होऊ शकतात. म्हणून तुमच्या आमच्या सारख्या सामान्य लोकांनी कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं तर गुरुचरित्राचे कथासार या ग्रंथाचं पारायण करायचं. महिलांनी सुद्धा गुरुचरित्राचे कथासार याच ग्रंथाचं पारायण करायचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे काय की प्रत्येक अध्याय आपण नुसता वाचत जायचा नाही, तर प्रत्येक अध्याय आपण समजून घ्यायचा आहे आणि तसं जीवनामध्ये बदल घडवायचे आहेत. जर अध्याय समजला नाही तर त्याचे आपल्यावरती परिणाम होणार नाहीत, कारण की प्रत्येक अध्यायामध्ये असे काही रहस्य आपल्याला सांगितलेले आहेत की जेणे आपलं जीवन संपूर्ण बदलून जाईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान येईल. म्हणून तुम्ही या गोष्टी फॉलो करा आणि गुरुचरित्राचे कथासार याच ग्रंथाचं पारायण करा. आणि जर काया वाचा मनोभावे जर तुम्ही पारायण केलं तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि दत्तगुरूंची तुमच्यावरती कृपा नक्कीच होईल. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. गुरुचरित्रातील 14वा किंवा 18वा अध्याय महिलांनी वाचावा का असा अनेक महिलांना प्रश्न पडतो. तसेच याचे वाचण्याचे नियम काय आहेत किंवा आमच्याकडून काही चुकलं तर आमचं वाईट होईल का, आमच्यावरती संकट येईल का, असं अनेकांना भीती वाटत असते. या सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओत देणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे काय तर गुरुचरित्राचं नित्य पठण स्त्री असो अगर पुरुष असो दोघेही करू शकतात. फक्त स्त्रियांसाठी काय नियम आहेत की मासिक धर्माचं पालन करून स्त्रियांनी याचं पठण करायचं. म्हणजेच काय, मासिक धर्म ज्यावेळेस येतो त्यावेळेस 4 ते 5 दिवस फक्त हे पठण करायचं नाही, बाकी 5 दिवसानंतर तुम्ही हे पठण करू शकता. तसेच पुरुषांसाठी काय आहे तर फक्त स्वच्छता ठेवायची आणि मनामध्ये भाव ठेवून गुरुचरित्राच्या 14व्या किंवा 18व्या अध्यायाचं पठण करायचं. आता वेळ कधी आहे, जर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी पठण करू शकता किंवा संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी ऑफिसहून आल्यावर सुद्धा तुम्ही याचं पठण करू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय चुकलं तर आमच्यावर संकट येईल का, विपरीत परिणाम होतील का, असं अनेकांना भीती वाटत असते. परंतु आपले दत्तगुरू हे आपले सर्वांचे सद्गुरू आहेत किंवा कोणतेही सद्गुरू असो, आपल्या भक्ताचं कधीच ते वाईट करत नसतात. फक्त तुमच्या मनात शुद्ध भाव ठेवा आणि तुम्ही नित्य पठण करा. पहा तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडतील. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. गुरुचरित्रातील 20 आणि 21 अध्याय नित्य पठण केल्याने काय होतं, जर आपली संतती म्हणजेच आपला मुलगा किंवा आपली मुलगी जर वारंवार आजारी पडत असेल, सतत दवाखाना करावा लागत असेल आणि तरीही म्हणेल जसा फायदा होत नसेल, तर त्या आई वडिलांनी काय केलं पाहिजे, तर नित्य 20 आणि 21 अध्याय रोज सायंकाळी मोठ्याने वाचायला पाहिजे. आणि हे वाचत असताना आपल्या मुलाला आपल्या जवळ बसून त्याला हे ऐकवलं पाहिजे. याच्याने काय होतं, तर आपला मुलगा आरोग्य संपन्न होतो. म्हणजे त्याची जी ट्रीटमेंट चालू आहे किंवा दवाखाना चालू आहे त्याच्यामध्ये त्याला त्या औषधाचा परिणाम होतो आणि त्याला निरोगी आरोग्य लाभतं. म्हणून गुरुचरित्रातील 20 आणि 21 अध्याय नित्य पठण करावा. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. नित्य गुरुचरित्रातील 14 अध्याय जर पठण केला तर तुमच्या जीवनात हे 4 बदल नक्कीच घडतील. सर्वात प्रथम म्हणजे काय, तर शत्रू भयापासून संरक्षण. जर नित्य 14 अध्यायाचं पठण कराल तर तुम्हाला शत्रू जो त्रास देत असेल त्याच्यापासून मुक्तता मिळते. का? कारण की आपल्यावरती गुरुची कृपा होते आणि गुरु आपलं संरक्षण करतात. दुसरी गोष्ट म्हणजेच नकारात्मक विचारापासून मुक्तता मिळते. आपल्या जीवनात येणारे जे अडथळे आहेत ते केवळ आपल्या नकारात्मक विचारामुळे येत असतात. म्हणून जर तुम्ही 14 अध्याय वाचत असाल तर नक्कीच नकारात्मक विचारापासून तुम्हाला मुक्तता मिळते आणि तुमचं जीवन सुधारण्यास मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे प्रेम आणि नातेसंबंध सुधारतात. जर नित्य पठण करत असाल तर नक्कीच प्रेमामध्ये जो दुरावा आला आहे किंवा नात्यामध्ये जी कटुता आलेली असते ते गुरुचरित्रातील 14 अध्यायामुळे दूर होते आणि प्रेम संबंध आणि नातेसंबंध हे नक्कीच सुधारण्यास मदत होते. आणि चौथी गोष्ट म्हणजे काय, आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामध्ये जर अनेक प्रकारच्या अडचणी आपल्याला येत असतील तर नक्कीच आपलं करिअर सुधारण्यासाठी गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा महत्त्वपूर्ण भूमिका आपल्या जीवनात घडवून आणतो. म्हणून नक्कीच गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा श्रद्धेने आणि निष्ठेने वाचन करावा. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. गुरुचरित्राच्या पारायणाने आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कारिक बदल घडू शकतात. गुरुचरित्र हा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे. जो मनुष्य गुरुचरित्राचे भक्तिभावाने पारायण करतो त्याचा आत्मविश्वास वाढतो. गुरुचरित्रातील दिव्य स्पंदनाने आपल्यातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे ती निघून जाते. म्हणजेच काय, तो भूत प्रेत बाधा ज्या झाल्या असतील त्या निघून जातात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. तसेच नोकरी असेल, शिक्षण असेल किंवा तुमच्यावरती अनेक प्रकारचे संकट येत असतील किंवा कर्ज झाले असेल तर गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर आपल्याला त्यातून एक नवीन मार्ग मिळतो आणि जीवनाला एक नवीन दिशा मिळते. तसेच कोर्ट कचेऱ्या असतील किंवा जमिनीचा वादविवाद असेल तर त्यापासून तुमचं संरक्षण गुरुचरित्राच्या पारायणाने होतं. आणि गुरुचरित्राचा जो निस्वार्थ भावाने पारायण करतो त्याच्यावरती स्वामींची कृपा होते आणि एकदा का स्वामींची कृपा झाली की त्याच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडतात आणि त्याचं जीवन सुखमय आणि आनंदमय होतं. म्हणून नक्कीच तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण करून अनुभव घ्या. जय जय रघुवीर.